राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण किडनी रोगाची कारणं या विषयाची माहिती घेऊयात. ही माहिती देत आहेत मूत्रपिंड विकारतज्ञ डॉक्टर अरुण कुमार तिरलापूर. त्यांच्याशी संवाद साधतायत किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर.
डॉक्टर, गेल्या काही वर्षात ऑब्झर्व केलं, मी एक पेशंट आहे, मला पण माझं ट्रान्सप्लांट झालेलं आहे, पण गेल्या काही वर्षात ऑब्झर्व केलं तर असं दिसतं आहे की किडनी पेशंटची संख्या वाढते आहे आणि ती सर्व वयोगटात वाढते आहे असं दिसतं आहे. पूर्वी एज असलेल्या लोकांमध्ये जास्त ते दिसून यायचं, पण आता यंग पण दिसतात आहे. तर ही बाब मला चिंताजनक अशी वाटली, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
बरोबर बोलतो मॅम तुम्ही. आता थोडक्यात सांगायची म्हणजे, आणि आपण जो बघतो लास्ट दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षापासून की किडनीचा आजार खूपच वाढत चालले. तर किडनीचं आजारचं कारण, ह्याचं मूलभूत कारण आहे, म्हणजे कारणमध्ये मधुमेह आणि हाय ब्लड प्रेशर किंवा रक्ताची दाब वाढतो, हे महत्त्वाचे कारण किडनीचा आजारचं आहे. आपण म्हणू शकतो की साठ सत्तर टक्का लोकांना किडनीचा आजार असायचे कारण हेच असतो, मधुमेह किंवा रक्ताची दाब वाढल्यामुळे. तसं आपल्या जगतात मधुमेह आणि ब्लड प्रेशरचा आजार वाढत चालली आहे, त्यामुळे किडनीचा आजार पण वाढून दिसतोय. ते एकच कारण नाही, आपलं अवेअरनेस पण थोडं वाढलेलं आहे, लोकांना माहिती पडलेलं आहे आता किडनीचा आजार म्हणजे काय आहे, त्याचं टेस्ट कसं होणार आहे, आणि त्यामुळेच किडनीचा आजार वाढत दिसतो आपल्याला असं वाटतंय.
ओके.
दुसरी कारण म्हणजे कारण किडनीचा आजारचं हे कारण बघायला गेलं की मधुमेह आणि ब्लड प्रेशर सोडून आणखी काय कारण असू शकतो. जन्मापासून असलेला किडनीचा आजार किंवा congenital diseases of the kidney जो म्हणतो, म्हणजे तसं बाकीच्या अवयवामध्ये जसं दुसरं कारण जन्मापासून जो असू शकतो, तसं किडनीमध्ये पण किडनीचं फॉर्मेशन किंवा किडनीचं ड्रेनेजमध्ये म्हणजे लघवी बाहेर जायचा रस्ता म्हणजे कुठेही अडचण असेल, ब्लॉक असेल किंवा पूर्ण तर डेव्हलपमेंट झालं नसेल तसं त्याच्यामुळे पण किडनीचा आजार होतो, त्याला कंजेनायटल डिसिजेस म्हणतो आपण.
अच्छा.
ते सोडून किडनीमध्ये वारंवार इन्फेक्शन होणं, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन जे म्हणतो, लघवीला जळजळ होणं, ताप येणं, थंडी येणं, किडनीमध्ये मुतखडा, मुतखडाचा प्रॉब्लेम म्हणजे किडनीचं स्टोन्स जो म्हणतो आपण नॉर्मली इंग्लिशमध्ये, ते किडनीचं स्टोन वारंवार आपण होत असेल आणि त्याचा बरोबर उपचार नाही केला आणि ब्लॉकमुळे जे प्रेशर वाढतं त्याच्यामुळे किडनीचा आजार वाढू शकतो. हे सोडून ओव्हर the counter medicines किंवा आपण जो मेडिकलमध्ये जाऊन विकत जो औषध आणतो आणि एस्पेशली पेन किलरची औषध, हे गोळी वारंवार घेण्यामुळे पण किडनीचा आजार वाढतो. हे सगळं कारण महत्त्वाचे कारण म्हणजे हेच आहे. खूप कॉमनली आपण हे बघतो, डायबिटीस, मधुमेह आणि high blood pressure, congenital kidney disease, urinary tract infections आणि गोळ्या औषधमुळे झालेला किडनीचा आजार हे महत्त्वाचे कारण किडनीचा आजारचं आहे.
थोडी लक्षणं सांगाल का की जी प्रायमरीली दिसल्यानंतर इमिडिएटली डॉक्टरांना कन्सल्ट करता येईल?
बरं, अ, हे महत्त्वाचे प्रश्न तुम्ही विचारला. किडनीचा आजारचा काय स्पेसिफिक लक्षण नाहीये, म्हणजे अ, थोडक्यात सांगायचे म्हणजे हे लक्षण आलं की किडनीचा आजार आहे असं सांगणं खूप अवघड आहे. आणि सुरुवातीच्या समयाला किडनीचा आजार जेव्हा थोडकी असतो किंवा बारीकनी असतो तेव्हा किडनीचा आजारचं काय लक्षण नसतात. तेव्हा किडनीचा आजार वाढायला लागेल तेव्हा लक्षण सुरू होणे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे लक्षण म्हणजे अ, डोळ्याच्या बाजूला सूज येणं, पायाला सूज येणं, धाप लागणं आणि अ, रक्त कमी होणं, त्यामुळे थकवा जाणवणं, पाठ दुखणं, भूक कमी लागणं असं लक्षण किडनीचा आजारचं असतं. मग एक एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की हे सगळं जो लक्षण आहे ते खूप नॉन स्पेसिफिक आहे. म्हणजे जर कुणाला जेवण जात नाही किंवा किंवा कुणाला पायाला सूज आहे ही दुसरी कारणामुळे पण असू शकतो. तेव्हा तुम्हाला हे आजारचं लक्षण दिसेल, हे किडनीचं आजारचं लक्षण असू शकतो.
येस,
त्यामुळं ल- लवकरात लवकर तुम्ही तुमचं जवळचं डॉक्टर किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावी आणि त्यांच्या अनुसार तुम्ही उपचार करा.
अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की ही लक्षणं जरी स्पेसिफिक नसली की ही आता म्हणजे ही दिसली तर ही किडनीचीच लक्षणं आहे असं जरी नसलं तरी ही लक्षणं दिसल्यावर आपण त्वरित आपले जे डॉक्टर आहेत त्यांना संपर्क करावा आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच आपण आपला उपचार सुरू करावा. ही अत्यंत महत्वाची माहिती डॉक्टरांनी दिली आणि त्याबद्दल खरंच खरंच खूप आभार.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक एकशे छत्तीस, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे चार एक एक शून्य शून्य चार.